बरं का ताई, तुम्ही जी कमेंट केली ती वाचली. कष्ट करताय, वाईट वाटतंय तुम्हाला, पण आता काय करता, कष्ट तर करावं लागतंय. आपल्या हाय म्हणल्यावर गुरं ढोर हाय ती, लेकरं बारकी हाय ती, आपली परिस्थिती नाजूक आहे म्हणल्यावर कष्ट करावं लागतंय या. काय करता, अंगठा बहादूर राहिलो, <laughs> काय करता, करावं लागतंय या. पण मस्त वाटलं बरं का, जरा मनाला शांती मिळाली. अय दोस्ताव, झाली का नाही तुमची संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी? आमच्या स्वयंपाकाची तयारी बघा कशी चालू आहे भन्नाटपैकी. आणि येताना आणलंय मळव, काय करावं या आईला आणि काय नाही. तेव्हा ही कांदा घेऊन आली या, लसूण घेऊन आली या, बटाटे आणली ती. ही दोडका तर मला अजिबात आवडत नाही, दोडका पण घेऊन आली या. टमाटे आणली ती, कोथमीर आपल्या रानात हाय, कोथमिरीची पण पिंडी आणली या. काय करावं आणि काय नाही. लसूण तर पाव किलो आणला या. लसूण तर मित्रावा किती महाग आहे तुम्हाला माहित आहे, 500 रुपये किलो आहे लसूण. पाव किलो घेऊन आली या. करावं हिला आणि काय नाही. मिरच्या पण हाय त्या गा एखादी, कशाला मिरच्या आणायच्या,
मला काय माहित मिरच्या होत्या ती
घेऊन आली या. टमाटे आणली ती, फ्लावर आणला या, आलं आणलं या, ह्या बाई आलं आणलं या. अजून काय काय झालं, एवढंच आणलंय. औ तेवढंच बाद झालं.
बस झालंय तेवढं, मुलकाचं महाग झालंय, महागाई लागली या.
महागाई लागली का महागाई वाढली या?
आले महाग आहे, कोणचं घ्यावं काय कळना.
मग हे दिसल तेवढं आणलं काय गोळा करून?
हम्म.
काही का आणलं का फुकट आणलं?
एकात आणलंय की बाय.
फुकट नाही का?
फुकट आपला नाना का काय का फुकट द्यायला?
अगं नाना काका सुद्धा देत नाही, तर एखाद्या बारीला देते, त्यांच्या काय घरी पिकतंय नाही फुकट द्यायला. आ होय, कोण कुणाला नाही बाया रुपया सोडायच्या त्याच्या.
फुकट कुठलं बाई, नव्हतं पण लय महाग झालंय माळव, इतकं कसं काय महाग झालंय कुणाला माहिती बाई. कसं इतकं दर वाढल्या ते माणसानं खावं तरी कसं?
खायचं नाही माणसाने, माणसाने काय खायचं नाही, नुसतं त्याला बघत बसायचं आहे, खायचं नाही काय.
हा
आई ही सगळं घेऊन आली, मग घरची वांगी घालली नाही ती ग.
हो. अगं तोडावं म्हणलं पण फोन सकाळ सकाळ आला इकडं म्हणताना तशी चालेल तोडायची ती वांगी म्हणलं होतं तोडावं ती, पण तोडलीच नाही ती, तशी चालली गडबडीनं ते.
अगं वांगी तर किती महाग आहे ती, काय माहिती की नाही तसं ग. वांग तर लय दिवस झालं मला खा वाटतंय. का तू मागच्या बारीच्यानं दिलत तवा ती सुकू केलत, पोरांनी पण खाल्लं आणि मी पण खाल्लं आणि ह्यांनी पण खाल्लं बाय तवा, त्याच्यावर वांगच नाही.
बघू आता पुन्हा एखाद दिवशी.
अगं मी आपण लावली ती रोप मग 7, 8, 9, पण नुसती कळी लागते आणि ती गळून जाते, कळी लागते आणि गळून जाते.
नाही ते अजून बारके झाड आहे ती ग, त्या दिवशी मी बघून आली या. ते अजून बारके ती चालेल ती चांगली.
पण चांगली झाली ती की अगं आता. हा
आता घाटात वांगी लागते, आता वांगी लागते ती भर असतो आता वांग्याचा, आता लागते ती वांगी.
आता काय नष्ट बाया. कारली निघली 5-6 तेवढीच आणली, करावं म्हणलं होतं तर आता तू आली ही घेऊन शिना. आता तू
आली म्हणलं यायचं येता येता केला थोडा थोडा बाजार, आणि तसं बी ध्यान झालं थोडं घरच्या झाडाची वांगी आणलीच तर बरं झालं असतं म्हणलं, पण निघताना ध्यानच राहिलं ना, गडबडीनं आली निघून.
ही ही घेऊन आली.
ही येताना घेऊन आली, दिसलं आपलं बाजारातलं ते आपल्या आली घेऊन म्हणजे न्यावं जरा थोडं थोडं
मोकळं कसं जायचं, आयचं आतडं हाय हाय का नाही, घेऊन आली या.
म्हणताना घेऊन.
खरंच बरं का, आई ती आई असती मित्रांनो. कमेंट ऐकून अक्षरशः खरं लय बरं वाटलं बरं का ताई. तुम्ही जी कमेंट केली ती वाचली, कष्ट करताय वाईट वाटतंय तुम्हाला, पण आता काय करता, कष्ट तर करावं लागतंय. आपल्या हाय म्हणल्यावर गुरं ढोरं हाय ती, लेकरं बारकी हाय ती, आपली परिस्थिती नाजूक आहे म्हणल्यावर कष्ट करावं लागतंय या. काय करता, अंगठा बहादूर राहिलो <laughs> काय करता, करावं लागतंय या. मस्त वाटलं बरं का, जरा मनाला शांती मिळाली तुमची जी कमेंट आहे आलेली वाचून शिना. तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघताय सगळे, तुम्ही म्हणला पण ताई व्हिडिओची वाट बघतोय, तुमचा व्हिडिओ कवा पडतोय, व्हिडिओ पडला की बघते मी. माझ्याकडं म्हणजे खरंच सांगते ताई, खोटं सांगत नाही बरं का. तुम्ही कोण आहे कुठलं आहे मला माहिती नाही, पण तुमची कमेंट वाचून शिना माझं मन एकदम शांत झालं आणि तुमच्याकडं एक मला असं एक प्रेरणा अशी मिळाली, बरं वाटलं तुमची कमेंट ऐकून. असं वाटलं की आपल्याला खरंच कोणतं चांगलं बोलतंय, कोणतं चांगलं आठवण काढतंय, ध्यानात ठेवतंय, हे ऐकून भारी वाटलं. तर सगळ्यांना सांगते, तुम्ही म्हणता रोज पप्पा येतात आई येतात, तर आपली मका करतोय ती तर तुम्हाला माहीतच आहे, केली पण मग त्यांना का बोलवती या, मला हाय मणक्याचा त्रास, दाजीला नेट पडलं की दाजी भांडाय चालू करतात, म्हणून शिना माझ्या पाय ह्यांना मी बोलवून घेते या. त्यांना त्रास होतो येण्या जाण्याचा, पण लेकीसाठी सोसू द्या त्यांना. पण आता काय करायचं, मला हे त्रास आहे म्हणल्यावर त्यांना नको का वीस तरी त्रास व्हायला, सांगा बरं. यातनं पण म्हणजे कसं झालंय, गुरांमुळं काय सुसन आहे आणि सगळी कामं संग आली ती या. जी काय अजून वाट्याने ह्यांनी केलेलं आहे ती राहणार तिकडं फवारायचं पाणी, आज सकाळ धरणं पाणी चालू होतं, सकाळी 7ला चालू केलेली मोटर, ती तुम्हाला सांगते मका वाळू घालोस तर एका तासभर बंद होती, परत जी चालू केली ती आता येऊन शिना हवा चहाच पिली हवा इथं प्याला आहे. हाय का ना टकुरीला कंगवा आहे ना काय काय कशाचा विचार केला नाही. आई दुपारी आल्यानंतर ना आईनं स्वयंपाक केला, मी स्वयंपाक सुद्धा केला नव्हता, तिनं येऊन स्वयंपाक केला आणि हे तिनं काय बाजार आणलेला म्हणलं आता नीटनेटकं ठेवावं, काय आणलंय काय नाही बघ की, तर आई माळव घेऊन आली. काय करायचं, आईची जागा कोण घेऊ शकत नाही व, आई ती आई असती आहे का नाही. त्या भावाचं एक याड लागलंय बघा, गेलंय कोल्हापूरला, फोन करतय सारखं, जीव चुटू चुटू करतोय, लिकरू इतक्या लांब गेलंय म्हणते आई तू फोन करत जा. तिला सांगते अगं मी सारखं फोन करते, ती मला फोन करते, सकाळी पण त्याचा व्हिडिओ कॉल आलता. वाईट वाटतंय का नाही सांगा बरं, भाव ते भाव असते तर, आणि त्यात माझ्यापेक्षा बारका आहेत, त्यामुळे तर लय वाईट वाटतंय. काय करायचं, सगळी सुखात राहून द्या, मग काय टेन्शन नाही टुकरीला. सगळी आनंदात सुखात राहिली का नाही मग काय टेन्शन नसतंय. आईच्या जीवाला पण नसतंय आणि बहिणीच्या पण जीवाला टेन्शन नसतंय. सुटका असतो वर. बहिणीची माया कळत नाही आणि आईची तर माया पहिलीच कळत नाही. ती म्हणते ती येडी आहे. आई जर काय बोलायला लागली, चांगलं सांगायला लागली की आईला म्हणते ती तुला येडी आहे, तुला काय कळत नाही. तर असं आपल्याला जपलंय कितीतरी अडचणीतनं, ती कळत नाही आजकालच्या लेकराशींना. लगे उरपाट उलट बोलते ती. मी तेवढी बोलत नाही बघ आईला. का बोलती काय? औ हा
तुम्ही नाही, आपल्याला कोणच बोलत नाही.
औ
नाही ना, कोण कशाला बोलते तू तरी? माझी पोरं सुद्धा मला काय म्हणत नाही ते.
नाही का? नाही ती बघा आईला कोण सुद्धा काय म्हणत नाही, कोण सुद्धा काय बोलत नाही.
आपल्याला नाही ते कोण काय बोलत.
अगं तुझं नाही सांगत, सगळ्याच सांगते.
जगाच आहे, जगाच आहे.
हा जगाच आहे, जगाच आहे. माझी सुद्धा पोर म्हणते मम्मी तुला काय कळत नाही. माझं सुद्धा आहे, जगाच आहे.
नाही, जगातच आहे
हा सहज बोलून जात ग, कळत नसतं लेकराशींना, सहज बोलून जाते ते.
बोलत. आय हाय तर माणसाला काय वाटत नाही. ज्या वेळेला आय जाय त्या वेळेला आईची आठवण परत पावला गणेश येत असते. जोपर्यंत आय आहे तोपर्यंत काय कळत नाही. आमच्यावर नाही सांगतो, आमचा आई बाप गेलं तेव्हापासून मग आम्हाला कळायला लागलं.
अगं तुला आई बाप गेलं पण तुला बहीण तर आहे की काय? आ आईसारखी बहीण आहे का नाही?
होय, हाय की, हाय की बहीण आहे.
तिला इसरत नाही. आई आई बाप जेव्हापासून गेले तेव्हापासून तिला तिच्यापेक्षा मोठी बहीण आहे, तिला विसरत नाही मित्रांनो. हाय ते हाय खरं, भलं देण्या घेण्यानं दिल्यावर आणि घेतल्यावरच लय माया असते असं नसतंय.
आईची जागा कोण घेऊ शकत नाही.
आईची जागा घेऊ कोणच घेऊ शकत नाही. आई ती आई तिनं आईची जागा कोण घेऊ शकेल का?
आई बापाची जागा कोणच घेऊ शकत नाही.
आई बापाची जागा घेऊ शकत कोण
जेवढं आई बापाला कष्ट पडते ते मुलासनी कळत नाही, कळत नसतंच, नसतं कळत.
मुलाचं.
ज्या वेळेला आई बाप थकले त्या वेळेला मुलासनी काय वाटतं, आता मग तर थकली. पण जे त्रास काय होतोय ते आई बाप कधीच मुलासनी सांगत नसते.
तू सांग, तुला त्रास होतोय कशा त्रास आहे मग?
आपल्याला नाही बाबा त्रास होतो, जे हाय ते सांगते ग, हाय ते आई वडिलांना सांगते,
हा हा. म्हणजे तुझ्या सांगते का तू?
माझ्याच आई वडिलांना सांगते, मी जगात सांगत नाही.